शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवरती पाहत आहात हेच जे औषध आहे जे तुमच्या ऊसामध्ये कितीही प्रमाणात गवत होऊ द्या, शीप गवत होऊ द्या किंवा गोलपानाचं गवत, दुधनी, दुधानी, कोणतंही गवत राहू द्या, ऊसाच्या रानामध्ये संपूर्णपणे नायनाट करण्यासाठी हीच ते औषध आपण आज प्रयोगासाठी आपल्या ऊसाच्या रानामध्ये आणलेलं आहे. तर हे जे ऊसाची जात आहे ती 10,001 आहे. तर पाहू शकता अशा रीतीने आपलं ऊस वापलेला आहे. तर आपण याचं स्प्रे चार्जिंगच्या पंपाने करणार आहोत. तर हे जे आहे ते धानुका कंपनीचं 2,4-D आहे आणि गदर मॅट्रिव्युजन हे आपण 400 ग्रॅम घेतलेलं आहे आणि 1 लिटर 2,4-D या 16 लिटरच्या पंपापासून आपण 12 पंप करणार आहोत. म्हणजेच 11 लिटर पाणी आणि 1 लिटर 2,4-D असे मिळून 12 पंप होत आहेत आपले. तर याचा रिझल्ट वगैरे कसा येईल, काय येईल आणि गवत मरते का हे सर्व आपण पाहणार आहोत पुढील व्हिडिओच्या अपडेटनुसार किंवा याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे मेट्रीब्युजनवरती सांगितलेले जे काही घटक आहेत ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय. त्याचप्रकारे 2,4-Dमध्ये देखील घटक बरेच असे आहेत, त्याने कडू गवत वगैरे सर्व काही मरून जाते. तर याचा रिझल्ट आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो स्पष्टपणे माहिती सांगत आहे की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे बॅरेल आहे ते मोठं आहे, सरासरी मोठं आहे, 250 लिटरचं बॅरेल आहे. तर बरेच दुकानदार काय म्हणतात, एक बॅरेलचं औषध आहे किंवा शेतकरी म्हणतात एक बॅरेलचं औषध द्या. त्या ठिकाणी आपल्याला 400 ग्रॅम मेट्रीब्युजन आणि 1 लिटर 2,4-D दिलं जातं. तर ही आपण एक बॅरेलसाठी करणार नाही, याचा आपण 12 पंप या बकेटमध्ये करणार आहोत. त्यानुसार आपल्याला या बॅरेलमधलं 1 लिटर औषध घातल्यानंतर एक घागर आपल्याला या बॅरेलमधून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर औषधं देखील व्यवस्थित गडद, जास्त गडदही होणार नाही आणि जास्त फिकटही होणार नाही. व्यवस्थित त्याच्या मर्यादे म्हणजेच त्याची जी काही मूल्यमापन आहे त्याच पद्धतीने आपल्या रानामध्ये गवतावरती स्प्रे होईल आणि आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्ट येईल. तर रिझल्ट याचा कसा राहील, काय राहील हे आपण पुढील व्हिडिओच्या अपडेटनुसार पाहणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.